तर मित्रांनो, पहिल्यांदा आम्ही जेजुरीमध्ये आहे, पहिल्यांदा आणि लाईव्ह सुरू केले बऱ्याच दिवसांनी. हे बघा जेजुरी, खूप भारी वाटतंय. इकडचं वातावरण पण खूप वेगळंच आहे. वाजले संध्याकाळचे साडेचार आणि हे आहे खंडोबा मंदिरच्या बाहेरचा परिसर आणि हा आहे पुणे पुणे हायवे आणि समोरचं आपलं जेजुरीचं गड आहे, जिथे आपला खंडोबा मंदिर, जिकडे आपण जाणार आहोत. असंच ट्राय करतोय लाईव्ह बनवण्याचा, बघूया सक्सेस होत आहे का. आणि हा इकडचा रूम आहे, शिवतारा हॉटेल करून आहे, तर इथे आम्ही राहायला आहोत. सगळेजण झोपलेत आणि मी लाईव्ह बनवतोय. काही टेक्निकल इश्यूमुळे आपण ब्लॉग बनवलेला नाही आहे. लोक बघा इकडून येत आहेत जेजुरी गडावर. थोडं फोन स्टेबल नसल्यामुळे थोडं हलत असेल, पण सांभाळून घ्या. आणि बऱ्याच दिवसांनी ब्लॉग बनवतोय, सॉरी लाईव्ह आलोय. जाऊ दे, सगळे झोपलेत, दाखवलं असतंय बघा. निखिल बघा, आणि मी इकडे खुर्ची टाकून बसलोय एकटाच. वा वा वा, क्या बात आहे. येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा जय असो.
ही लाईन मस्त. इकडच्या इकडून आम्ही दुपारी जेवायला वरती गेलेलो, तर तिकडे जेवलो वगैरे. आणि आज सकाळी आम्ही निघालो आहे, ठीक सकाळी सात वाजता आपली ट्रेन होती इंटरसिटी. ती पकडून आम्ही पुण्याला उतरलो. पुण्यामध्ये दगडूशेठ गणपती वगैरे केला, परत शनिवारवाडा फिरलो आणि असेच बाकीचे छोटे म्हणजे मंदिर आहेत, स्वामींचं मंदिर वगैरे, हे सगळे फिरून आता आम्ही नंतर कोयना एक्सप्रेस पकडून आम्ही पोहोचलो जेजुरीमध्ये. जेजुरीवरून आपल्याला एक इकडचे आपल्या ओळखीचे होते, ते गाडी घेऊन आपल्याला घ्यायला आले आणि आपल्या हॉटेलपर्यंत सोडला. हॉटेलमध्ये आपण आता इथे स्टे करतो आहे. दुपारी जेवायला आपण एक लंच होम आहे तिकडे गेलो, खूप जेवण चांगलं होतं, तिकडे जेवलं वगैरे. आणि आता आरामासाठी इथे आलो. आता साडेपाच वाजता आपला टायमिंग आहे बाहेर फिरायचं, तर बघू ते आता सगळे झोपले आहेत, ते कधी उठतात त्याच्यावरती आहे. तो पण आपण लाईव्ह तुम्हाला दाखवायचा फक्त थोडक्यात प्रयत्न करेन बस. आणि ब्लॉग बनवेन मी, बघू आता उद्या नक्की ब्लॉग बनवतो की नाही, सकाळच्या याच्यावरती डिपेंड आहे, पण बनवू नक्की, ट्राय करू आपण. आई खरंच खूप खूप म्हणजे खूप भारी वाटतं. I think हा बस स्टँड आहे, डेपो इकडे. मला काय इकडची आयडिया नाही, मी पहिल्यांदाच आलो आहे जेजुरीला, पण जे वाईब्स आहेत ना खूप सही आहेत, नक्की कधीतरी या. आत्तापर्यंत मी व्हिडिओमध्येच बघत आलो आहे, स्टेटस वगैरे आपले बघत होतो सगळ्यांचे, पण अजूनपर्यंत मी त्या गडावर पोहोचलो नाही, पण उद्या नक्की त्या गडावर असेल हे फिक्स आहे. आणि इकडे मोर मोरगाव करून आहे, तिकडे पण जायचा प्लॅन चालू आहे. बघू आता गाडीवाला कसं आपल्याला मॅनेज करून सोडतोय किंवा घेऊन जाईल, आता त्याच्यावरती डिपेंड आहे. आणि इकडचे एस टी बघा, बस ही आपली गावची लालपरी मागे आहे ती. आणि इकडच्या पुण्यावाल्या, हा पुणेच पडतो I think. हा तसं हा खूप डेव्हलप आहे, बघू शकतो तुम्ही. इकडे स्टेशन इथून आहे दहा मिनिटावरती आहे. लालपरी बघा मस्त. तर मित्रांनो आता थोडा वेळ मी पण आराम करतो आणि उद्या तुम्हाला नक्की ब्लॉग बनवेन मी, ट्राय करेन. आता पुरतं फक्त आपण लाईव्ह आलो होतो, बघूया किती दिवसांनी, म्हटलं बऱ्याच दिवसांनी लाईव्ह आलो आहे, तर दाखवण्याचा प्रयत्न करू. वायफाय होता त्यामुळे लाईव्ह आलो, कारण नेटचा आपल्या फोनच्या नेटवरती काय होऊ शकत नाही त्यामुळे. तर बघू आता, मी पण बघितलं नाही कसं लाईव्ह होतोय, कोण लोकं बघतात काहीच नाही, तर बघू. जास्तीत जास्त बघा, शेअर करा, एन्जॉय करूया आपण पण. सो let's go, पुढच्या आपण ह्याच्यासाठी तयारीला राहू, प्रिपेअर राहू. आता पुरतं एवढंच, बाय बाय, भेटू ब्लॉगमध्येच.
नक्की नक्की ब्लॉग टाकू आपण, नक्की ट्राय करणार आहे मी. सकाळीच म्हणजे खरं म्हणजे आम्ही येते वेळी ब्लॉग बनवणार होतो, पण काही कारणामुळे ब्लॉग बनवला नाही आम्ही. पण नेक्स्ट टाइम तर नक्की येणार ना, तर मी पहिल्या स्टार्टिंगपासून ब्लॉग बनवण्याचा प्रयत्न करणार आहे. पण उद्याचा नक्की मी सकाळी ब्लॉग बनवेन. I will try, बघू, म्हणजे माझं इंग्लिश खराब आहे पण ट्राय करू आम्ही, बघू. पण वाईब्स आहेत, बाकी काय नाही, खूप वाईब्स आहेत. संध्याकाळचं अजूनच भारी वाटतंय, कारण मी झोपे ना, झोपलो असतो पण आराम पण गेला असता, पण जे ज्या मुवमेंट आहेत ना इकडच्या, त्या मला मिस नाही करायच्या आहेत म्हणून. आणि कसं आपल्या इकडे गेल्यावरती आपलं मालवणी पण जरा यांच्याशी बोलते मजा येतं मग आपण. बघूया. सो thank you, भेटू भेटू, चलो बाय बाय, भेटूया ब्लॉगमध्ये, बाय बाय.